मध्ये तुम्ही आहात, तर निवडणूक लढवण्यावरती तुम्ही ठाम आहात का, की दोघांपैकी एकाने कोणी माघार घ्यायची याबद्दल काही चर्चा सुरू आहे?
नाही, याच्यामध्ये खरं तर राज्य राज्याचा कारभार, राजकारण या सगळ्या याच्यामध्ये महायुती म्हणून आम्ही सगळे काम करतोय. जितका मी देवेंद्रजींचा आदर करतो तितकाच मी अजितदादांचाही करतो. माझ्यापेक्षा खूप ज्येष्ठ आहेत ते, त्यामुळे अजितदादांच्या विरोधात असं असं कुठेही त्याला स्वरूप नाही. मागच्या काही काळामध्ये ज्या ऑलिम्पिक असोसिएशनमध्ये काही चुकीच्या गोष्टी झाल्या, तिथले सचिव आणि बाकी लोकांनी केल्यात, तर आमचं हेच म्हणणं होतं की थोडंसं दादांनी त्याच्यात लक्ष घालून ह्या गोष्टी जर दुरुस्त केल्या तर आम्हाला कुठल्याही निवडणुकीमध्ये लढायचं नाही, आम्हाला निवडणुकी लढायची नाही. मी ज्या संघटनेचं प्रतिनिधित्व करतो, मी स्वतः राष्ट्रीय कुस्तीगीर आहे, माझी संघटना कुस्तीची आहे. माझ्या कुस्तीमध्ये मला माझ्या संघटनेला इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनची मान्यता आहे, माझ्या नॅशनल फेडरेशनची मान्यता आहे, माझ्या नॅशनल फेडरेशनला वर्ल्ड फेडरेशनची मान्यता आहे आणि महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची गेल्या चार वर्ष ध धडपडतो आम्ही, आम्हाला मान्यताच मिळत नाही. हा कुठला प्रकार आहे? म्हणून अनेक वेळा आम्ही सगळ्यांनी विनंती केली. मी स्वतः दादांना भेटलो, त्यांनी त्या सचिवाला बोलवलं, आणि मान्यता देऊन टाक, मान्यता देऊन टाक, आणि परत तो विषय व्हायचा नाही. माझ्या संघटनेसारख्या अनेक दहा बारा संघटना या सगळ्या विषयात अशाच पद्धतीनं एकत्र आल्या की आज आम्हाला न्यायच मिळत नाही. आमच्याकडं ऑलिम्पिक असोसिएशनची मान्यता, इंडियन ऑलिम्पिकची मान्यता आहे, पण आम्हाला महाराष्ट्राची मिळत नाही. असे आठ दहा खेळांच्या संघटना एकत्र आल्या आणि आम्ही सगळ्यांनी विनंती केली की बाबा आम्हाला कुठलीही निवडणूक लढायची नाही, पण आम्हाला तिथं चुकीचं काम करणाऱ्या माणसाला आता ठेवू नका, सोबत घेऊ नका. पण आम्हाला असं वाटतं की तिथं कुठंतरी ते ऐकलं गेलं नाही आणि तीच लोकं परत एकदा निवडणुकीला त्यांच्याच बरोबर उभे राहिल्यामुळे सगळ्यांचा हा सगळा रोष बाहेर आला आणि आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की आपण निवडणूक लढूया. आम्ही सगळे क्रीडा संघटक, क्रीडा क्षेत्रातलीच मंडळी एकत्र आलो. आमचे काही क्रीडा क्षेत्रातली आमचे पैलवान असतील, बाकी खेळातली काही मंडळी सगळे एकत्र आले. म्हटले की आपण खेळाडू म्हणून तुम्ही याच्यामध्ये या आणि या विषयामध्ये तुम्ही स्वतः खेळाडू म्हणून आहात तर तुम्ही या निवडणुकीमध्ये या, आणि सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन हा निर्णय केला आणि मग निवडणुकीला आम्ही उभं राहायचा विचार केला. याच्यामध्ये कुठेही राजकारण, राजकीय भाजप, राष्ट्रवादी, महायुती याला कुठलीही किनार नाही. खेळामध्ये अनेक वर्ष अजितदादांचा अनुभव आहे, त्यांचे मार्गदर्शन आम्ही घेऊ आणि ही निवडणूक आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडू असं वाटतं.
पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर जे शिरगावकर महासचिव आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
आई निवडणुकीला नाही, त्यांच्या बाबतीच्या तक्रारीचा एवढा चिठ्ठा आहे सगळ्यांचा, सगळ्या संघटनांचा आहे.
आता गुन्हा दाखल झाला.
त्यांच्या विरोधात दोन महिन्यापूर्वी आंदोलन झालंय, आज नाही झालं, दोन महिन्यापूर्वी आमरण उपोषण झालं त्यांच्या विरोधात. आणि मग त्यावेळेला पोलीस कमिशनर असतील, राज्याचे क्रीडा आयुक्त असतील, यांनी आश्वासन दिलं की आम्ही यांची चौकशी करू गैरव्यवहार झाल्याची, तेव्हा ते उपोषण सोडलं गेलं होतं आमच्या भोंडवेंचं. त्यामुळे आजचा नाही हा विषय, खूप वर्षापासून चाललंय.
म्हणजे अजितदादांच्या सोबत.
दादांना पुरेसा दादांना पुरेसा वेळ मिळत नाही का? न्याय न्याय देऊ शकत नाहीत का दादा या संघटनेला न्याय देऊ शकत नाहीत का? पुरेसा वेळ मिळत नाही का दादा?
नाही, मग आमचा वैयक्तिक व्यक्तिगत काही आमचा आरोप नाही दादांवरती. आमचे नाही, मला असं वाटतं
सक्षम नाही आहेत का मग?
अजितदादांच्या भोवताली एक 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 विचारा ना रे, एक एक विचारा, विचार विचार.
तुम्हीच बोलताय, मला बोलू तर द्या. मंदार सर, हां काय
सक्षम अजित दादा सक्षम नाही आहेत का शिरगावकरांवरती कारवाई करायला? किंवा हे सगळं ज्यावेळेस ज्यावेळेस हे सगळं प्रकरण घडलं, भ्रष्टाचार झाला, त्यावेळेस अजित दादांनी
आमचा मुद्दा एकच आहे अजूनही की अजितदादांबद्दल आमचा कधीही आक्षेप नव्हता. त्यांच्या त्यांच्या कामाबद्दलही आमचं म्हणणं नाही.
अध्यक्ष ते आहेत ना, पण
त्यांनी खरंच खूप चांगलं काम ते करतायत. तीन टर्म त्यांच्या झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता चुकीच्या माणसांना बाजूला ठेवलं पाहिजे होतं, चांगली चार माणसं घ्या, एवढंच आमचं म्हणणं होतं.
नाही, पण अध्यक्ष आहे ना, ते अध्यक्ष आहेत ना, त्या
दादांनी ते केलं नाही.
पण ते झालं नाही, झालं नाही ना, दुर्दैवानं झालं नाही.
संघटनेचे अध्यक्ष आहेत. मग त्यांना माहित नव्हतं का मग दादांना हे सगळं?
दादांनी पाठीशी घातलं त्यांना.
दादांनी पाठीशी घातलंय का?
अण्णा, तुम्हाला बहुतांश संघटनाचा पाठिंबा मिळतोय का या सगळ्यामध्ये?
दादांनी पाठीशी घातलंय का?
मग
मी तुम्हाला आज सांगतो की खूप, मी म्हणालो तसं की मागच्या काही काळामध्ये खूप काही संघटनांच्या बाबतीत तिथल्या या सचिवांनी त्यांच्या काही सहकाऱ्यांनी खूप चुकीच्या पद्धतीने त्यांच्याशी वागलेत, त्यांची हॅरेसमेंट झाली, संघटनेला मान्यता देणं, बाकी चार गोष्टीचा इतर गोष्टींचा चुकीचे विषय करणं हे खूप सगळ्यांच्या लक्षात येत होतं आणि त्यातनं हा उद्रेक झाला आहे. याच्यामध्ये कुठलाही राजकारण म्हणजे करायचं आहे आणि मग त्या पक्षाचा आणि त्या संघटनेचा नेत्याचा असा विषय नाही. आम्हाला राज्यातली क्रीडा संघटना, ऑलिम्पिक संघटना ही एक सरकार आणि क्रीडा संघटना याच्यातला एक समन्वय साधणारी एक सक्षम अशा पद्धतीची एक असोसिएशन आहे, एक संस्था आहे, हीच आमची भावना. आणि म्हणून हे करत असताना बघा आजपर्यंत इतक्या वेळा झाला, कधीतरी महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेनं, असोसिएशननं खेळासाठी, संघटनासाठी, खेळाडूंसाठी कधीतरी काय विषय आणले का? आम्ही आज निवडणुकीला सामोरं जाताना आम्ही आमचा जाहीरनामा आणला. आता आम्ही जाहीरनामा आणलाय की आम्हाला पुढच्या तीन वर्षात आम्ही काय काय करणार हे करायचं आहे आम्हाला. ते आमचे संदीपजी सुद्धा आहेत तिथं, तेही बोलतील.
नुकसान झालंय.
बाबांना विचारू दे, विचारा बाबा, विचारा बाबा.
अण्णा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील लक्ष घातलंय, कारण ते देखील बैठका घेत आहेत.
दादाला तुम्ही चितपट देणार का यावेळेला इलेक्शनमध्ये?
निवडणूक बाबा एका जागेची नाहीये. अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, जॉईंट सेक्रेटरी आणि आमची बाकी मेंबर्स अशी ती आहे. त्यामुळे एक वन टू वन असं नाही, पॅनल टू पॅनल आहे.
अण्णा, पण यामुळे खेळाडूंचं नुकसान झालंय, त्याला जबाबदार कोण आहे मग?
बाबा, बाबांना विचारू दे.
हा, तू आता बोलू नको ना, आम्हाला विचारू दे.
अण्णा, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं या निवडणुकीत असं दिसतंय, कारण ते देखील बैठका तुमच्या बरोबर.
नाही नाही, मुख्यमंत्री मुख्यमंत्री क्रीडा संघटनांची अनेक वर्षांच्या ज्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्यासंदर्भात आम्ही एकत्र भेटलो होतो आणि जेन्युअनली त्याच्यामध्ये प्रत्येक संघटनेने आपलं आपलं म्हणणं मांडलं. कुणाला जागा हवी आहे, कुणाला प्रशिक्षण केंद्र उभं करायचं आहे, कुणाला संघटनेला स्पर्धा करण्यासाठी बालेवाडीमध्ये कमी दरामध्ये स्टेडियमची उपलब्धता हवी आहे. या वर्षानुवर्षाच्या मागण्या होत्या अनेक वर्षाच्या, त्या त्यांनी तिथे मांडल्या.
नाही, पण अमित शहा आणि मुख्यमंत्र्यांनीच तुम्हाला या सगळ्या निवडणुकीसाठी पुढे केलं.
हा राजकीय विषय नाही. एका क्रीडा संघटनेच्या संदर्भात मी स्वतः खेळाडू असल्यामुळे मी त्याच्याबरोबर जोडलं गेलं असल्याने हा विषय आहे. याच्यामध्ये कुठेही पक्ष, संघटना आणि त्यांचा पाठिंबा असा कुठेही विषय नाही.
आमदार, तुमच्या ओळख परेडमध्ये सीएम साहेबांच्या अ, अ, मंत्रालयातल्या ओळख परेडमध्ये वीस संघटना तुमच्या सोबत होत्या, पण त्यातल्याच काही संघटना पुन्हा अजितदादाच्या बैठकीतही दिसल्या. आणि मुद्दा मुद्दा असा आहे, प्रश्न ऐकून घ्या.
तुमची माहिती बाबा अपुरी आहे. आमच्याबरोबर त्या दिवशी चोवीस संघटना होत्या आणि तुम्हाला सांगतो की शेवटी या प्रत्येकाने निर्णय केला की आपल्याला काय करायचं आहे.
हं.
मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला दोन तारखेला संध्याकाळी हे सगळं लक्षात येईल.
मुद्दा असा आहे आमदार, राज्याचं क्रीडा खातं क्रीडा खातं हे अजितदादाच्या अ, मंत्रिमंडळ म्हणजे त्यांच्या सहकार्याकडे आहे.
नाही, अजित पवारांनी माघार घ्यावी यासाठी काही प्रयत्न केले गेलेत का?
ऑब्व्हियसली ह्या संघटनांना क्रीडा खात्याकडे जावं लागतं. ते प्रेशराईज करून तुमच्यातल्या काही संघटना तिकडे पुन्हा ओढल्या जाऊ शकतात, काही गैरहजर राहिल्या जाऊ शकतात. मग तुमची रणनीती काय?
आमचे संदीपजी उपाध्यक्ष.
मी वरिष्ठ उपाध्यक्षासाठी निवडणूक लढवतो आहे. मी.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.